भेट दिली.
चांगदेवा चरणी भेट दिली. चांगदेवा चरणी भेट दिली.
ते निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान.
ते निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान.
मुक्ताबाई ज्ञान दीपती तळा. मुक्ताबाई ज्ञान दीपती तळा.
मुक्ताबाई ज्ञान दीपती तळा. मुक्ताबाई ज्ञान दीपती तळा.
भिंतीवर बसून चांगदेव महाराजांकडे गेले. बघा मायबाप, भिंतीचा उद्धार होणं सोपं आहे, रेड्याचा उद्धार होणं सोपं आहे, सच्चिदानंद बाबांचा उद्धार होणं सोपं आहे, पण तुमचा आमचा या मनुष्य देहाचा उद्धार होणं अवघड आहे. कारण 9000 ओव्यांची माऊलींनी ज्ञानेश्वरी निर्माण केली. 27 ते 28 चरणाचा जो हरिपाठ आहे तो निर्माण केला, तरी माणूस सुधारायला आजकाल तयार नाही. बघा, दोनच शब्दात माऊलीने सगळ्यांचा उद्धार केला. चल म्हणले तर भिंत चलली. काय म्हणले? चल म्हणले तर भिंत चलली. बोल म्हणले तर रेडा वेद बोलला. उठा म्हणले तर सच्चिदानंद बाबा उठून बसले. आणि तुमच्या आमच्यासाठी 9000 ओव्या खर्च केल्या, तरी तुम्ही त्या अनुसरण करायला तयार नाही. कारण मायबाप, जीवन जगत असताना ज्ञानेश्वरीचं किंवा गाथ्याचं जीवनात पारायण घडलं पाहिजे. नाही पारायण घडतं, नाही वेळ भेटत ना, रोज ज्ञानेश्वरी घ्यायची. एक 10 जरी ओव्या जरी घरातून बाहेर निघण्याच्या अगोदर जर वाचल्या तर जीवनाचं नक्कीच कल्याण होईल. जर ज्ञानेश्वरी नुसती घरात घेऊन देवाऱ्यात ठेवली आणि ती जर वाचली नाही, कधी उघडून बघितली नाही ना, तर मायबाप नरकात गेल्याशिवाय पर्याय नाही. ज्ञानेश्वरी घरात असून देखील, कारण ती वाचल्या पण गेली पाहिजे. ज्ञानेश्वरीतील प्रत्येक एक एक शब्द माऊलीने एकदम अंतःकरणातून निर्माण होऊन तो लिहिलेला आहे. सच्चिदानंद बाबांनी ती लिहिलेली आहे. कारण दोन शब्दात जर मुक्या प्राण्याचा, निर्जीव वस्तूचा उद्धार होतोय आणि तुमच्या आमच्यासाठी 9000 ओव्या खर्च करून जर उद्धार होत नाही ना, तर काही उपयोग नाही. चांगदेव महाराजांचं पण त्या ठिकाणी गर्भहरण झाल्याच्या नंतर माऊली जात असताना रेडा त्यांच्या सोबत होता. आळंदीच्या बाहेर काही दिवस पैठणला ते राहिलेले होते. जात असताना आळेगाव म्हणून त्या ठिकाणी तो रेडा समाधिस्थ झाला. त्या ठिकाणी माऊलीने समाधी दिली. कारण माऊलींनी दशक्रियेची विधी सुद्धा रेड्याची स्वतःच्या हाताने केली. कृपाळू संत किती कृपाळू, उदारता आहे अंतःकरणात. कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर. माझा कधी निर्माण होतं? एखादी गोष्ट माझी जी ज्यावेळेस ती गोष्ट आपण करतो त्याच वेळेस ती माझी होती. एखाद्या गोष्टीबद्दल विशेष प्रेम आहे त्याच वेळेस ती गोष्ट माझी होती. तसं माऊलींनी कृपा केली. नंतर आळंदीला गेले, नामदेव महाराजांसोबत तीर्थयात्रेला गेले. तो समाधीचा प्रसंग माऊलींचं जीवन सर्वांनाही माहितीच असेल. आणि नंतर गेल्याच्या नंतर समाधी घ्यायची वेळ आली आणि निवृत्तीनाथ महाराज आहे, सोपान काका आहे, ज्ञानदेव आहे, मुक्ताई माता आहे, या चौघा भावांची नावं देव देखील त्यांच्या आईवडिलांनी किती सुंदर ठेवली. मीपणाची निवृत्ती व्हावी म्हणून पहिला निवृत्ती. म्हणजे जोपर्यंत माणसातला मीपणा, अहंकार, स्वतः काय हे अस्तित्व जोपर्यंत कळत नाही, आत्मज्ञानाची प्रचिती होत नाही, जोपर्यंत अहंकार जात नाही, तोपर्यंत माणूस जीवनातून कधीच निवृत्त होऊ शकत नाही. मीपणाची निवृत्ती व्हावी म्हणून पहिला निवृत्ती. निवृत्ती झाल्यानंतर माणसाला ज्ञान प्राप्त होतं. बघा, अहंकार गेल्याच्या नंतरच माणसाला ज्ञान प्राप्त होतं. एखादी गोष्ट जर प्राप्त करायची असेल तर त्या ठिकाणी मीपणा ठेवून चालत नाही. मीपणाची निवृत्ती व्हावी म्हणून पहिले निवृत्ती. निवृत्ती झाल्यानंतर माणसाला ज्ञान प्राप्त होतं. ज्ञान प्राप्त झाल्यानंतर जीवनाचा मार्ग सोपा होतो आणि सोपा झाल्यानंतर आत्मा मुक्त होतो. म्हणून चौथ्या मुक्ताई. आळंदीत गेल्याच्या नंतर माऊलींनी 16व्या वर्षीच ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ लिहून ठेवला. ग्रंथ लिहून ठेवला. दादा म्हणे, दादा मला समाधी घ्यायची म्हणे. माऊली ज्यावेळेस निवृत्ती दादांना बोलले की दादा मला समाधी घ्यायची, म्हणे अरे ज्ञाना आताच ज्ञानेश्वरी लिहून झाली, थोडे दिवस राहा म्हणे आमच्यासोबत. ते मग ते 16चं रूपांतर 22 मध्ये झालं. एके दिवशी चौघे भावंड बसलेले असताना माऊली निवृत्तीनाथ महाराजांना म्हणे, दादा मला समाधी घ्यायची म्हणे, आता आज्ञा द्या म्हणे. कारण जो जन्माला आलेला आहे त्याला मरण हे निश्चित आहे. ज्याप्रमाणे आपण पेन घेतो दुकानातून, त्याच्यासोबत टोपण फ्री, शर्ट घेतो शर्टासोबत गुंड्या फ्री, त्याचप्रमाणे माणसानं जन्म घेतला की मृत्यू हा माणसाचा अटळ आहे आणि हा ठरलेला आहे, ठरलेल्या वेळेतच येतो. मग तिथं देव जरी असला तरी काहीच करू शकत नाही. म्हणे समाधी घ्यायची म्हणे आता मला, दादा परवानगी द्या म्हणे. ठीक आहे म्हणे ज्ञाना, घे समाधी म्हणे. ज्यावेळेस ती माऊलीनं समाधी घ्यायची होती, ही सर्वत्र बातमी पसरली. आळंदीमध्ये, पंढरपूर, सर्व संत मांदी आळीला कळाले. सर्व एक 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 करून सर्व संत माऊलींकडे आळंदीला येऊ लागले. सर्वांचं अंतकरण एकदम पिळवटून गेलेलं होतं. निवृत्तीनाथ महाराज रडू लागले. रडू लागल्याच्या नंतर ज्यावेळेस सर्व संत त्या ठिकाणी आले, ज्या ठिकाणी समाधी घ्यायची होती इंद्रायणीच्या काठी, त्या ठिकाणी नंदी होता, तो बाजूला केला, त्याच्या खाली जागा केली, समाधीचं स्थळ सजवण्यात आलं. माऊलींचं समाधीचं स्थळ सजवण्यात आलं आणि निवृत्तीनाथ महाराजांनी आणि भगवंतांनी माऊलींचे हात धरले दोन्हीकडं, निवृत्ती आणि देवानी
धरले
धरले दोन्ही कर.
देव निवृत्ती आणि धरिले दोन्ही कर, जातो ज्ञानेश्वर बैसावया. ज्ञानेश्वर महाराजांना बसवण्यासाठी, समाधी होण्यासाठी निवृत्ती महाराजांनी एका साईडचा हात धरला आणि देवानेही धरला. दोघांनीही घेऊन भगवंत आणि निवृत्तीनाथ महाराज माऊलींना घेऊन एक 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 पायरी उतरत उतरत ज्या ठिकाणी समाधी घ्यायची त्या ठिकाणी पोहोचले. माऊलींना बसण्यासाठी त्या ठिकाणी आसन टाकलं. आसनावर फुलं, पुढे ज्ञानेश्वरी ग्रंथ ठेवला जो त्यांनी निर्माण केला, लिहिला होता, सांगितलेला होता. आणि ज्ञानेश्वर महाराजांची समाधी तिथं त्या ठिकाणी ज्या ठिकाणी घ्यायची होती त्या ठिकाणी सर्व व्यवस्था झालेली होती. भगवंतांना आणि निवृत्तीनाथ महाराजांना त्यांना त्या ठिकाणी नेलं. बाहेर आल्याच्या नंतर स्वतः निवृत्तीनाथ महाराजांनी त्यांच्या हाताने ज्ञानेश्वर महाराज त्या ठिकाणी ज्या गुहेत, ज्या समाधी स्थळावर बसलेले होते त्यांनी स्वतः आपल्या हाताने तो दरवाजा बंद केला आणि समाधी स्थळ माऊली त्या ठिकाणी झाली. आता सर्वांनी एकदा प्रेमाने भजन करायचंय. विठोबा
रखुमाई, जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.